शेतकरी बांधवांनो नमस्कार. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी वैशाली आणि आजच्या या विशेष दिवशी पाहूयात आपल्या राज्यात पावसाची काय स्थिती आहे. आज पंधरा ऑगस्ट सायंकाळचे सहा वाजले आहेत. आज रात्री आणि उद्या महाराष्ट्राच्या कोणत्या भागांना पावसाचा इशारा आहे याची सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मी आले आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी गेल्या चोवीस तासात महाराष्ट्रात पावसाने काय चित्र निर्माण केले यावर एक नजर टाकूया. काल रात्रीपासून आज पहाटेपर्यंत अपेक्षेप्रमाणे मराठवाड्याला पावसाने अक्षरशः झोडपून काढले. नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार सरी बरसल्या. अहमदनगरच्या पूर्व भागामध्येही मध्यम ते जोरदार पाऊस झाला. दुसरीकडे विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम सरींची हजेरी लागली. कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम होता. कोल्हापूरच्या घाटात मुसळधार तर रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्गमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. मुंबई, ठाणे आणि पालघरमध्ये मध्यम ते हलक्या सरी बरसल्या. आज सकाळनंतरही हिंगोली, वाशिम, यवतमाळ आणि छत्रपती संभाजीनगरच्या काही भागात चांगल्या पावसाने हजेरी लावली. या पावसामागे काही प्रमुख हवामान प्रणाली सक्रिय आहेत. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचे क्षेत्र आता छत्तीसगड आणि दक्षिण ओडिशाजवळ पोहोचले आहे. मान्सूनचा आस आपल्या विदर्भावरून जात आहे आणि कोकण किनारपट्टीवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. या एकत्रित परिणामामुळे राज्यात विशेषतः उत्तर भागात पाऊस वाढलेला दिसतोय. सध्या गडचिरोलीचा दक्षिण भाग, यवतमाळ, वर्धा, नागपूर, वाशिम, अकोला आणि बुलढाण्याच्या दक्षिण भागात पावसाचा जोर आहे. नाशिक, जळगाव, जालना आणि छत्रपती संभाजीनगरमध्येही हलक्या सरी सुरू आहेत. सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावरही पावसाचे दाट ढग आहेत. आता पाहूयात आज रात्री विशेषतः कोणत्या तालुक्यांमध्ये पावसाचा जोर राहील. यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा, नेर आणि दिग्रसमध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. वाशिममधील बहुतेक सर्वच तालुक्यांमध्ये रात्री पावसाचा अंदाज आहे. बुलढाण्याच्या दक्षिणेकडील मेहकर, लोणार आणि देऊळगाव राजा परिसरातही पावसाची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव, चांदवड आणि येवला या पट्ट्यात मध्यम ते जोरदार सरी बरसतील. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस होईल, तर कोल्हापूरच्या घाट विभागातील आजरा, चंदगड आणि राधानगरी या भागात पावसाचा जोर टिकून राहील. हे झालं आज रात्रीचं चित्र. आता पाहूयात उद्या म्हणजे सोळा ऑगस्ट रोजी राज्यात पावसाची स्थिती कशी राहील. आमच्या अंदाजानुसार उद्या पावसाचा जोर मुख्यत्वे विदर्भ आणि मराठवाड्याच्या उत्तर भागावर केंद्रित राहील. अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस होईल.
कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सातारा, कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार सरींची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघरमध्येही मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. या उलट पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पूर्वेकडील भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेडच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाची शक्यता असून मुसळधार पावसाचा अंदाज सध्या तरी नाही. आता पाहूयात हवामान विभागाचा अधिकृत अंदाज काय सांगतो. हवामान विभागाने उद्या सोळा ऑगस्टसाठी रायगड जिल्ह्याला अतिवृष्टीचा रेड अलर्ट जारी केला आहे. मुंबई, ठाणे, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट आणि रत्नागिरी जिल्ह्यांना मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. यासोबतच सिंधुदुर्ग, पालघर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांना मेघगर्जनेसह पावसाचा येल्लो अलर्ट देण्यात आला आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये धोक्याचा इशारा नसला तरी हलकाची मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तर हा होता राज्यातील सविस्तर हवामान अंदाज. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेला व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.